आजच्या परिपाठांतर्गत आजचा मला बोलू द्या विषय घेऊन येत आहे ईश्वरी.
नमस्कार, माझे नाव ईश्वरी अमर राठोड. मी इयत्ता सहावी शिकते. आजच्या मला बोलू द्या अंतर्गत मी विषय घेतला आहे कालचा दिवस. काल आपण क्षेत्रभेटीसाठी शेलूला गेलतो. आपण प पहिली क्षेत्रभेट दिली ती पोस्ट ऑफिसला. तिथे दोन दोन काकांनी आपल्याला टपालपेटी दाखवली व आपल्याला पोस्ट ऑफिसही दाखवलं, ते कसं असतं तेही दाखवलं आणि त्याच्याविषयी थोडी माहिती सांगितली. आपल्या काही प्रश्नाचे त्यांनी उत्तरही दिले व तिथं एक बाई काम करत होती, त्यांच्याविषयी त्यांनी आपल्याला काही माहिती सांगितली आणि मला पण प्रेरणा भेटली की मी पण पोस्ट ऑफिसमध्ये काम करू शकते. आपण दुसरी भेट दिलो मॉलला. मॉल खूपच मोठा होता. तिथे आपण सर्व तो पोस्ट ऑफिसमध्ये गेलो तेव्हा पत्र पाठवणाऱ्या काकाने आपल्याला आपल्या सर्वांसाठी पन्ना पन्नास पेन्या आणले होते व दुसऱ्या काकाने आपल्यासाठी चॉकलेट आणले होते. आपण मॉल मॉलमध्ये गेलो तेव्हा मॉल खूपच मोठा होता. आपण सर्व मॉल मॉल पाहिलो. एका ठिकाणी एक कॅन ठेवलं तर सगळे तिथं तेलाचे कॅनच होते. एका ठिकाणी बिस्किट ठेवलं तर तिथे बिस्किट बिस्किटच ठेवले होते. जास्त तर तिथे शिक्षणा शिक्षणाचे साहित्यच होते. आपण जर किराणाच्या दुकानावर गेलो तर आपल्याला फक्त तिथं किराणाच भेटतो आणि आपण जर खाऊच्या दुकानावर गेलो तर आपण आपल्याला फक्त तिथं खाऊच भेटतो आणि खेळणीच्या दुकानावर गेलो तर खेळणीच भेटते. तर तिथं सगळं भेटत होतं. आणि तिथे पण एक बाई होती, ती रांगोळ पॅक पॅक करत होती. असं त्या काकांनी आपल्याला फ्रुटी दिली प्यायला आणि आपण त्यांना काही प्रश्न विचारले, त्यांनी त्यांचे उत्तर दिले. अगदी त्यांनी टाय पंक्चर काढण्या सायकलचं पंक्चर काढण्या काढताना काढ काढ काढण्यापासून एवढी मोठी दुकान मॉल उभारला आणि त्यांनी अगदी चार हजार आणले होते, तेवढ्यातून इतकं मोठं दुकान केलं. आणि त्यांचं पहिला मुलगा आई त्यांचा पहिला मुलगाही पंजाबला सायकलची फॅक्टरी चालवतो व त्यांचा दुसरा मुलगा त्यांच्या हाताखाली आहे. ते म्हणाले की आम्हाला जर पोते उचलायचं आताही बारी येईल तर ते आनंदाने उचलू. त्यांचं हे वाक्य मला फार आवडलं. आणि आपण तिसरी भेट दिली पोलीस स्टेशनला. पोलीस स्टेशनमध्ये पुरे मॅडम आणि एका सरांनी आपल्याला फार छान माहिती सांगितली व व अपघात झाल्यावर एकशे आठ नंबरला फोन लावा, आठशे या नंबरला फोन लावावा नाही असं करता नाही तर तिथं बघत न बसावं. दुसरं दुसरं म्हणजे दुसरं म्हणजे आपल्याला आपल्याला जर कोणा आपल्या घरी जर चोर आले तर आपण एकशे बारा नंबरवर फोन लावावं. एखाद्याचं जर बालविवाह होत असेल तर आपल्या आपण कोणाला न सांगता लगेच एक हजार अठ्ठ्याण्णववर फोन लावा असंही त्या मॅडमनी सांगितलं व आपल्याला गणही दाखवली.
आणि आपण त्यांचा आभार मानलं. नंतर आपण गेलो सायकल सायकलच्या कारखान्यात. त्यांनी पण आपल्याला फार छान माहिती सांगितली. अगदी अगदी त्या काकांचे मुलंही ते काम करत होते व त्यांच्या मुलांची मुलगीही तिथे काम करत होती. हे पाहून मला फार आनंद झाला. आता मुले स्वतःचं व्यवहार न स्वतः स्वतःचं व्यवहार न सांभाळता दुसऱ्या दुसऱ्याही ते काम करतात, पण ती तिथे त्यांच्या सायकलच्या फॅक्टरीमध्ये काम करत होती. आपण तिथं जेवण केलं आपण तिथे जेवण केलं व त्यांनी आपल्याला खाऊसाठी काहीतरी आणलं आणि ज्यांना उपास आहे त्यांच्यासाठी त्यांच्यासाठी वेगळं आणलं. नंतर आपण टेम्पोत बसलो व आनंदाने घरी गेलो. आपण तिथं फार थकलो होतो म्हणून येता येताच आनंदाने झोपून गेलो. मला हा दिवस फार आवडला. धन्यवाद.